मोर्चा वगैरे नाही आहे. गोपाल शेट्टी कुठे दिसले का तर मोर्चा, धरणं आंदोलन हे एक ब्रँड झालेलं आहे. आपण आता गीतेश गावणकर चालीच्या खाली उभे आहोत. ही प्रायव्हेट जमिनीवरती चाली आहे, टाउन प्लॅनिंग स्कीममध्ये प्रॉपर्टी आहे. किती वर्ष झाले सचिन या चालीला?
30-40 वर्ष झाले सर.
40 वर्षापासून लोक इथे राहतात. ग्राउंड प्लस वनचा स्ट्रक्चर आहे. महापालिका रिपेअरिंग परमिशन देत नाही ग्राउंड प्लस वनच्या असल्यामुळे. तरीसुद्धा एक वर्षापूर्वी लोकांनी 5-7 लाख रुपये खर्च करून रिपेअरिंग केलं. या चालीचा जो मालक आहे त्यांनी 10-12 भाडेकरूंना खाली केला कमी पैशात. आता ते सर्व मी उघड करणार आहे. कमी पैशात खाली केला त्याला आणि त्यांनी स्वतःच्या रूमच्या सर्व प्लास्टर वगैरे तोडून वरून तुटलेला फुटलेला असं दाखवून VGTIच्या लोकांना डिलेपेटेड म्हणून डिक्लेअर करून घेतलं. महापालिकेने नोटीस मारला परत. एक वर्षापूर्वी आपण लोकांनी या ठिकाणी धरणं आंदोलन केलं होतं. माझं म्हणणं आज एकदम क्लिअर कट आहे. मुंबई शहरातले नागरिक जे काही, मी फक्त लीडरगिरी करण्याचं काम नाही करत, मी मार्ग काढण्याचं काम करत असतो. मी त्या बिल्डरला सांगितलं, तुम्ही यांना ॲग्रीमेंट करून द्या, भाडा द्या, शिफ्ट करा, तू बिल्डिंग बनव, दोन पैसे कमव, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. मी महापालिकेला सांगितलं, तुम्ही यांना परवानगी द्या रिपेअरिंग करायला, तोडून बनवा, तोडून बनवा. महापालिका सांगते बिल्डिंगच बनवा 20 माल्याचं, कशाला? गरिबांकडे पैसा आहे का? ज्यांचा जसा आहे तसं त्यांना रिपेअरिंग करून द्यावं. तर महापालिका देत नाही. महापालिका म्हणते बिल्डिंग प्रपोजलला जावा. बिल्डिंग प्रपोजलला इलेक्शनच्या टाईममध्ये सर्व बंद पडलेलं काम आणि आता महाराष्ट्र सरकारचं गठनही झालेलं नाही आहे. महापालिकेच्या लोकांनी प्रोटेक्शन मागितलं लाईट आणि पाणी कापायला. पोलिसांनी सांगितलं बाबा आता पोलीस आम्ही प्रोटेक्शन देत नाही. तरीसुद्धा बिल्डरचा इतका प्रभाव, महापालिकेचे अधिकारी इकडे तोडायला आले. आपल्या देशातले लोकही कसे आहेत, त्यांना स्वतः प्रतिकार करायला सोडून माझ्या घरी आले. माझी तब्येत बरोबर नसतानाही मी इथे आलो आणि ही लढाई मी शेवटची लढणार आहे. लढाई शेवटची ह्यासाठी लढणार आहे का मुंबई शहरातल्या लोकांना कळलं पाहिजे कसे लोक आज जगतात.
कशा अवस्थेमध्ये जगतात म्हणजे लोक. महापालिका एवढा करू शकत नाही, बिल्डरला सांगायचं भाडा दे, ॲग्रीमेंट कर आणि प्लान पास करून घे, फटाफट घर बनवून दे. नाही, म्युन्सिपाल्टी म्हणतं आमचा काम कधी लाईट कापायचा, पाणी कापायचा, डिलेपेट झाला म्हणून तोडून टाकायचा. आज उत्तर मुंबईत, मी मुंबई शहराचा बोलत नाही, उत्तर मुंबईमध्ये जवळजवळ 100 बिल्डिंग दहिसरपासून मलाडपर्यंत तोडण्यात आलेलं आहे. बिल्डर बनवत नाही, म्युन्सिपाल्टी लक्ष देत नाही, सर्व लोक बेघर झालेले आहेत. आणि म्हणून जे झाले ते तर झाले, परंतु यापुढे जरी होऊ नये म्हणून मी इथे आलोय. मी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना इकडे ताब्यात पोलिसांना सांगितलं घ्या म्हणून. पोलिसांना मी सांगितलं मी आता कायदा हातात घेणार. आता खूप झालं, पत्रव्यवहार खूप केलं, <clears throat> मिटिंगा खूप केली, <clears throat> काहीच मार्ग निघत नाही आहे. आता मी कायदा हातात घेणार. पोलिसांना सांगितलं माझ्यावरती कारवाई करा. आज कोर्टात तारीखसुद्धा आहे. महापालिकेच्या अधिकाऱ्यांची काम करण्याची एक पद्धत ही आहे, कोर्टात सांगितलं आम्ही लाईट आणि पाणी कापलं, मग कोर्ट पण सांगितलं चला तोडून टाका, तोडून टाका. म्हणून न्यायालयाच्या आदेश काय येईल तर मला माहीत नाही, परंतु न्यायालयाने जर तोडून टाका असं म्हटलं तरी मी त्याच्या विरोधात लढणार. मी परत एक सांगतो, न्यायालयाचा आपण सर्व सन्मान करतो, परंतु कधी कधी न्यायालयाला पण खरी गोष्ट त्यांच्यासमोर आणून दिलं तर न्यायालय नंतर त्यांचं काम पुढे करणार. जसे अधिकारी BMCचे, महानगरपालिकेचे आणि बिल्डर लोक कारस्थान करतात ते उघड होईल. आणि म्हणून उघड करण्यासाठी कोणाला तरी झोकून द्यावं लागेल आणि ती झोकण्याची ताकद बोरिवलीतल्या मतदाराने मला दिलेली आहे आणि मी त्याचा पुरा वापर करणार. आज मी टीव्हीच्या समोर सांगतो, याचा जोपर्यंत हा एक मॉडेल होईल मुंबई शहरासाठी, हा एक मॉडेल होईल मुंबई शहरासाठी. मी ऑन रेकॉर्ड सांगतो, कितीही मोठी ताकद वापरली तरी हे चाली तुटणार नाही, म्हणजे नाही म्हणजे नाही तुटणार. एकाच कंडिशनवरती तुटेल, बिल्डरने पोलीस स्टेशन महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसमोर बसून भाडेकरूंना भाडा द्यायला पाहिजे, त्यांना ॲग्रीमेंट करून द्यायला पाहिजे, किती दिवसात तो परत बिल्डिंग बांधणार हे लिहून द्यायला पाहिजे. नंतर ह्या चालीवरती पहिला हातोडा मारण्याचं काम मी करेन.
Gopal Shetty जी आगे बढ़ो.
दबाव आहे का तुम्हाला असं वाटतं?
100% बिल्डरचा दबावशिवाय, पोलीस प्रोटेक्शनशिवाय महापालिका असं कधीच करत नाहीये, 100%. आणि ज्यावेळी महाराष्ट्राच्या जनतेने इतका मोठा कौल दिलेला आहे, इतका मोठा कौल दिलेला असताना जर महापालिकेचे अधिकारी जर अशा प्रकारचा काम करत असतील, मी गगराणी साहेबांना तुमच्या टीव्हीच्या माध्यमातून सांगतो, तुम्ही अशा अधिकाऱ्यांवरती कारवाई करा, नाहीतर मी तुमच्यावर पण यांना मागे पुढे पाहणार नाही. मी कमिशनरपर्यंत घसरणार आहे, त्याच्या वरचं नंतर बघीन. Commissioner has to act in this case.
कमिशनरनी जर गोपाल शेट्टींनी चुकीचं केलं असेल तर देवेंद्र फडणवीसांना सांगून, पोलीस कमिशनरला सांगून मला अटक करून घ्या, नाही तर मी जर खरा असेल तर तुमच्या अधिकाऱ्यांनी जे अशा प्रकारचं कारस्थान करतात त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. मुंबई कमिशनरला मी हे पण तुमच्या टीव्हीच्या माध्यमातून सांगू इच्छितो, आज मुंबई शहरामध्ये किती बिल्डिंग तुम्ही तोडल्या डिलेपिडेटेड म्हणून, महानगरपालिकेचा कमिशनरची जबाबदारी नाही आहे का बाबा? का बिल्डर तो बनवतो की नाही बनवतो, लोकांना घर मिळणार की नाही, हे सर्व मुंबई महानगरपालिकेचा कमिशनरचं काम आहे. परंतु हे लोक कोणीही करत नाही, कारण मुंबई महानगरपालिकेच्या कमिशनरला वरून पण कोणतरी विचारला पाहिजे होतं. पण ठीक आहे, निवडणुकीचा काळ आहे, त्या विषयात मी आता जात नाही. आवश्यकता पडली तर तिथेही मी पोहोचेल, कारण न्याय द्यायचा तर मग सर्व तुम्हाला उहापोहा उघड करावा लागेल, तरच लोकांना न्याय मिळणार, अर्धा बोलून न्याय मिळणार नाही.
सर, महानगरपालिकाचे जे अधिकारी एवढं भ्रष्ट कारभार करतात, मग विकासकाचा दबाव जे दिसून येत आहे, तर विकासकावर कोणाचे आशीर्वाद चाललेले आहेत?
नाही, कारण हा एवढा मोठा विकासक नाही आणि एवढा मोठा प्रकरण सुद्धा नाही आहे, परंतु प्रकरण मोठं आहे. दादा रूम तो खूप कमी पैसे देऊन खाली करून घेतो, हे भाडेकरू पण त्यांचाही दोष आहे. या भाडेकरूने एक चाल कमिटीच्या माध्यमातून पोलिसांना कळवायला पाहिजे, कारण आज त्याला काढला उद्या तुम्हालाही काढतील. परंतु आपल्या देशातले नागरिक त्यांना विचारांना कामधंदा करून घर सांभाळण्यापेक्षा वेळ मिळत नाहीये. छत्रपती शिवाजी महाराज, वीर सावरकर आपण सर्व भाषणं करतो, परंतु त्यांच्या शरीरात काहीच नाही, कारण पोटाला अन्नही मिळत नाही. जे पैसे कमवतात कुठून ताकद येणार, कुठून ताकद येणार आहे, पण लढावं लागेल. परंतु ह्या सर्वांची ताकद गोपाल शेट्टीला परमेश्वराने दिली आहे, त्याचा मी पुरा उपयोग करणार आहे.